प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी नर्स असते ती नर्स सत्याला खूपच हे करत असते, तिचा सत्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. तर आता ती मम्मी साहेबांना ते म्हणतात, सत्या तुला मी मटण बनवू का? तर नर्स म्हणते की नाही, त्यांना मटण खायला द्यायचं नाही, कारण की हे बघा त्यांची जखम भरूस तर वेळ लागेल आणि वेळ लागेल, त्यामुळं ते जखम गरम लागलं असतं, ते मटण वगैरे अंडे काहीच देऊ शकत नाही तुम्ही त्यांना. तर मग सत्या म्हणतो, जाऊ दे ना मम्मी, मटण अंडे खाण्यापाशी काय एवढं, अगं पण मला तुझ्या हातचं जेवण असलं तरी बास झालं, काही बनव पण तुझ्या हाताने बनव असं म्हणतो. आणि आता मम्मी साहेब जेवण बनवण्यासाठी जातात. तर इकडं जी मंजू आहे ती राग राग ताना ताना निघालेली असते राजीनामा देण्यासाठी, कारण तिला खूपच मीडियावाले ते राग येड्यात काढत असं म्हणत असं राजीनामा द्या राजीनामा द्या. आणि आता जी मंजू आहे ती पण खूप संतापली असते, तिच्या डोक्यात पण खूप राग असतो त्या नर्सविषयी, त्यामुळे ती पण आता रा तडकाफडकी आता ना राजीनामा देण्यासाठी निघालेली असते. पण आता इकडं जो साहेब असतात ते येतात आणि म्हणतात की हे बघा वाघमारे मॅडम, तुम्ही असं काही करू नका, कारण की राजीनामा देऊ नका, तुमच्यासारख्या पोलिसांची गरज आहे आम्हाला, तुम्ही वाटलंच तर थोडे दिवस रजा काढा, सुट्टी काढा, थोडे दिवस सुट्टीवर राहा असं म्हणतात. तर ते म्हणतात की मंजू म्हणते की असं कसं झालेलं, मी कसं सुट्टी काढून कसं राहू सुट्टीवरून घरी असं म्हणत असते. तर आता लगेच ते म्हणतात की बघा हे बघा तुम्हाला आम्ही सांगतोय, तुम्हाला आमचं सांगायचं काम होतं. आणि मंजू भारती मावशी पण म्हणतात मंजू खरंच रजा काढ आणि घरी थांब. तर आता इकडं जो सत्या आहे तो सत्याला ती नर्स चेक करत असते बी पी आणि त्याचा हातात हात घेते. तेवढं ते बलमा येतो आणि म्हणतो काय हो नर्स काय करताय तुम्ही? तर आता लगेच ती म्हणते काय नाही, कुठं काय करताय. तर आता ती म्हणतो म्हणतो की काय करत होता मग, काय चेक करत होता? तर आता लगेच ती म्हणते सत्याचा बी पी चेक करत होतो. तर तो म्हणतो असं हातात हात घेऊन कुठं मशीन नाही आहे का तुमच्याकडे बी पी चेक करायचं? तेवढं ती म्हणते की हो आहे ना, हो माझ्या लक्षातच नाही राहील त्यामुळं चेक करत होते मी, थांबा. आणि ती आता परत मशीनने सत्याचा बी पी चेक करायला लागते. आणि आता बलमा म्हणतो की सत्या ह्या पोरीपासून तू सावध राहा, नाही तर वाघमारेचं तुझं काही खरं नाही आहे असं म्हणतो. तर आता जी नर्स आहे ती सत्याला तिथे बी पी वगैरे चेक करते. तर आता इकडं सत्या आणि मंजू एकमेकाला भेटतात आणि एकमेकाच्या हातात हात देतात आणि एकमेकाकडे बघत राहतात. आता मंजू नर्सला भेटते, पण नर्स आता मंजूला धमकी देत असते, तिच्या गळ्याला चाकू वगैरे लावत असते. बघूया आता पुढील भागात नक्की काय घडणार आहे. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.